राजे भरकता त्यामुळे शांतता बाळा <laughs> जय <जैस्तिया>। श्री <लैंते> राम श्रीराम <laughs> आज सुंदर सहयोग आहे हिंदू व्यवसाय बंधू सागरी यांच्या वतीन हिंदू एकता यांच्या वतीन <laughs> आज

जे हृदयात आहे त्याला चालना देण्यासाठी त्याला जागृत करण्यासाठी हा मेळावा निश्चित कधी कधी राणेसाहेब असं वाटत सभागृहामध्ये की एक दिवस मराठी माणूस सभापती पासून असं पुढे काय करायचं येण्याच्या मार्ग आहे त्यामुळं आपण कंट्रोलमध्ये राहायला म्हणजे तुम्ही जे म्हणता त्याच्याबरोबर आम्ही सगळी जनता तुमच्या बरोबर आहे

आम्ही सभागृहात होतो राणेसाहेब पण असता आम्ही बघतो सभागृह एवढीच गल्ली राहील या पद्धतीच्यासाठी बाकी सगळं सभागृह आमचं आहे काय करे मोदक ते पण येतात जातात बसतात काय बोलायला जास्त नाही विरोध पक्ष नेता नाही काय नाही काय नाही ही परिस्थिती आहे ज्याने साथ दिली त्याचा कार्यक्रम होणार आणि आम्ही सभागृहात कार्यक्रम करणार त्याबद्दल चिंता त्यामुळे निश्चितच हे जरुरी आहे मग अशी गोष्ट देताना हिंदू राष्ट्र म्हणजे गोष्ट पाऊल टाकावे त्या दृष्टिकोनात आणि केंद्र पाऊल टाकायला त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर लोक चिंता नाही पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत आता त्या दृष्टिकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे असं समजू नका तुम्ही हिंदू चा मारून लावला जाता त्यामुळे असं नाही की आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत